सायबर सिक्युरिटी कोर्सबद्दल काही विद्यार्थ्यांच्या अडचणी होत्या, काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काही प्रश्न होते, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर सायबर सिक्युरिटी यावर्षीपासून सर्व विद्यार्थ्यांना कंपल्सरी विषय झालेला आहे. आणि हे होण्यामागचं थोडंसं कारण जर बघितलं तर ए आयचं युग आहे असं आपण म्हणतो. टेक्नॉलॉजी प्रचंड वाढ होत चाललेली आहे. आपण साधं विचार केला तर आपल्या मोबाईलसारख्या छोट्याशा डिव्हाइसमध्ये सुद्धा आपली सर्व इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी सेव्ह असतं, काही क्लाउडमध्ये सेव्ह असतं. बँकिंगसारख्या ज्या काही इन्फॉर्मेशन आहेत त्या आपण मोबाईलमध्ये वापरत असतो. ऑनलाईन ट्रेड त्या ठिकाणी असेल किंवा ऑनलाईन सेल्स आणि परचेस ह्या ई कॉमर्सच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा गोष्टी करतो. साधं दहा रुपयाचं पेमेंट जरी करायचं म्हटलं तर आपण मोबाईलमधून करतो. वेगवेगळे जे काही सॉफ्टवेअर आहेत ते आपण त्या ठिकाणी वापरत असतो. परंतु हे वापरत असताना सुद्धा याची सिक्युरिटी खूप महत्त्वाची आहे. नाहीतर या अशा ज्या काही ऑनलाईन गोष्टी आहेत त्या माध्यमातून प्रचंड नुकसान जे काही आहे, म्हणजे आर्थिक असेल, बाकीच्या माध्यमातून ते होऊ शकतं. आणि त्याच्यामुळं विद्यार्थ्यांना आताच त्या बाबतीमध्ये अवेअर होणं गरजेचं आहे. आणि यासाठी युनिव्हर्सिटीने एफ वाय बी ए असो, बी कॉम असो किंवा सायन्सचा कुठलाही कोर्स असो, त्या सर्वांना अशा पद्धतीचा सायबर सिक्युरिटी कोर्स जो काही आहे तो कंपल्सरी केलेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना या सायबर युगामध्ये कॉम्प्युटरबद्दल, मोबाईलबद्दल वापरत असताना येऊ घातलेल्या ज्या काही त्या ठिकाणी रिस्क आहेत त्या माहिती व्हाव्यात आणि या आपल्यासोबत फ्रॉड्स जे काही आहे ते होऊ नये, आपला डाटा सिक्युअर कशा पद्धतीने ठेवला पाहिजेत आणि या सर्व ऑनलाईन युगामध्ये किंवा टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये त्याचा यूज हा चांगल्या पद्धतीनं कसा होईल यासाठी प्रत्येकांना ती माहिती व्हावी यासाठी हा कोर्स त्या ठिकाणी चालू झालेला आहे. तर कोर्स ऑनलाईन आहे आणि ऑनलाईन पद्धतीनंच तो कंप्लीट या ठिकाणी करायचा आहे. त्याबद्दलचा डिटेल माहिती आपण याआधीसुद्धा बघितली. काही दिवसाआधी आपण सायबर सिक्युरिटी कोर्स कंप्लीट करण्याबद्दल माहिती विद्यार्थ्यांना सांगितली होती की कोणी हा सायबर सिक्युरिटी कोर्स कंप्लीट करायचा. युनिव्हर्सिटीकडून बऱ्याच विद्यार्थ्यांना मॅसेज आलेले आहेत किंवा मेल आलेला आहे की सायबर सिक्युरिटी कोर्स कंप्लीट करा. परंतु हा कोर्स कंप्लीट कधी करायचा आहे या बाबतीमध्ये जे काही सर्व विद्यार्थ्यांना कन्फ्युजन निर्माण झालेलं आहे त्या बाबतीत आपण या ठिकाणी चर्चा करणार आहे की हा कोर्स कंप्लीट तुम्हाला एफ वायपासून ते टी वायपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी कंप्लीट करायचा आहे.
ज्याला मेसेज आलेला असेल, ज्यांना मेसेज नाही आला त्या सर्वांनी तो कोर्स कंप्लीट करायचा आहे. त्याच पद्धतीनं हा कोर्स कंप्लीट करत असताना एखाद्याने एफ वायला कंप्लीट केला तर त्याचा तो एफ वायला कंप्लीट झालेला असेल, त्या एखाद्याने एस वायला केला तर एस वायला कंप्लीट होईल, टी वायला केला तर टी वायला कंप्लीट होईल. तीन वर्षापैकी कुठल्याही एका वर्षामध्ये त्या विद्यार्थ्यांनी हा कोर्स कंप्लीट करायचा आहे. हा कोर्स कसा कंप्लीट करायचा आहे याचा सेपरेट व्हिडिओ तुम्हाला दिला आहे. रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, कोर्स कंप्लीट कशा पद्धतीने करायचा आहे, प्रमाणपत्र डाउनलोड कशा पद्धतीने करायचं आहे. विद्यार्थी जे T Y B A B कॉमला आहेत त्यांनी याच वर्षी हा कोर्स कंप्लीट करायचा आहे. जर कोर्स कंप्लीट केला नाही तर त्या विद्यार्थ्यांची डिग्री सर्टिफिकेट किंवा डिग्रीच मिळणार नाही, रिझल्ट पास होणार नाही आहे. आणि म्हणून रिझल्ट जर पास व्हायचा असेल तर त्या विद्यार्थ्यांनी सायबर सिक्युरिटी हा कोर्स कंप्लीट करणं गरजेचं आहे. मग असं नाही आहे की मला मेल आलेला नाही आहे मग मी तो कोर्स कंप्लीट का करूया, तर यूट्यूबला किंवा ग्रुपवरती लिंक दिलेल्या आहे, त्या लिंकवरती जायचे, रजिस्ट्रेशन करायचं. रजिस्ट्रेशनसाठी पी आर एन नंबर त्या ठिकाणी लागतो, पासवर्ड हा त्या ठिकाणी सी एस एक दोन तीन अशा पद्धतीनं टाकायचा आहे. म्हणजे जे ग्रुपवर दिलेलं आहे त्या पद्धतीने तो वापर करायचा आणि रजिस्ट्रेशन करायचा आणि कोर्स कंप्लीट करायचा आहे. हा कोर्स तुम्हाला आता जवळपास ॲडमिशनपासून ते डिसेंबरपर्यंत आपण जर बघितलं तर चार पाच महिने त्या ठिकाणी होऊन गेलेले आहे. आता राहिलेले जे काही काळ आहे म्हणजे तुमचं हॉल तिकीट तयार होण्याच्या अगोदर हा सायबर सिक्युरिटी कोर्स प्रत्येक T Y B A B कॉमच्या विद्यार्थ्यांचा कंप्लीट असला पाहिजे. जर आपण आता ओव्हरऑल जर विचार केला तर मे मध्ये परीक्षा आहेत, म्हणजे एक मेच्या आत हा सर्व कोर्स तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. आणि तो कसा करायचा आहे याची तर माहिती तुम्हाला आहेच. म्हणजे फोर्टी पर्सेंट पासिंग जो काही क्रायटेरिया आहे तो सर्व लागू इथं सुद्धा असेल. म्हणजे कोर्स तुम्ही रन करणे, चार पाच टॉपिक तुम्ही अभ्यासणे, परीक्षा देणे, प्रमाणपत्र मिळवणे, हे सर्व गोष्टी जानेवारीपासून ते एप्रिलपर्यंत या चार महिन्यामध्ये विद्यार्थ्यांनी कंप्लीट करायचं आहे. त्याच्यासाठी टी वायच्या सर्व विद्यार्थ्यांनी हायलाईट करा, नोट डाऊन करा. हा कोर्स जर कंप्लीट केला नाही तर तुम्हाला रिझल्टमध्ये पास कुठेही दिसणार नाही. त्याच्यानंतर एफ वाय एस वायच्या विद्यार्थ्यांना मोबिलिटी आहे, ते यावर्षी सुद्धा करू शकतात आणि पुढच्या वर्षी सुद्धा करू शकतात. म्हणजे तीन वर्षापैकी कुठल्याही एक वर्षाला तो कोर्स कंप्लीट करायचा आहे आणि त्याच्यामुळं त्यांना थोडीशी सवलत त्या ठिकाणी मिळेल. परंतु एक आपण जर विचार केला तर नंतर केल्यापेक्षा जर मेल आलेले असतील आणि आता जर वेळ असेल तर आताच त्या ठिकाणी हा कोर्स कंप्लीट करून घेतला तर चांगलं त्या ठिकाणी आपल्याला पुढचा ताण राहणार नाही आहे. आणि म्हणून तो कोर्स या ठिकाणी एफ वाय आणि एस वायच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा तो कंप्लीट केला. हे एक त्या ठिकाणी महत्त्वाची माहिती विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी द्यायची. एकदा आपण ती प्रोसेस जी काय आहे कोर्समध्ये रजिस्ट्रेशनची आणि कोर्स कंप्लीट करण्याची एकदा बघून घेऊया. विद्यार्थ्यांनी जे काही प- आधी व्हिडिओ दिलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये जी रजिस्ट्रेशनची लिंक आहे त्याच्यावर रजिस्ट्रेशनसाठी जायचं आहे. गेल्याच्यानंतर पी आर एन नंबर टाकला आहे तुम्ही, कोर्स सिलेक्ट करा. कोर्समध्ये सर्वांना सांगितलेलं आहे, शेवटचे दोन कोर्स जे काही आहे ते यू जीच्या रिलेटेडमध्ये आहे. मग ज्यांनी इंग्लिशमध्ये सोडवायचं त्यांनी इंग्लिश घ्या, मराठीमध्ये शक्यतो प्रिफर मराठीमध्ये बी एच्यांनी मराठीमध्येच करा. इंग्लिश जर जमत नसेल, येत नसेल, भीती वाटत असेल तर ते मराठीमध्येच तुम्ही कोर्स सिलेक्ट करा. सिलेक्ट झाल्याच्यानंतर तुम्हाला फीज पे करण्याच्या लिंकवरती डायरेक्टेड होईल. एकशे वीस रुपये फीज तुम्हाला पे करायची आहे. पे केल्याच्या नंतर ती पावतीसुद्धा येईल, ती डाउनलोड करून घ्या. नंतर पुढच्या पेजवरती तुम्हाला पासवर्ड सेट करायचा आहे. सध्याचा पासवर्ड सी एस एक दोन तीन टाका आणि नंतर तुम्हाला पासवर्ड रिसेट करत असताना कन्फर्म पासवर्ड तुम्ही करा, तुमचा मोबाईल नंबर टाका, म्हणजे पुढच्या लॉग इनला तुम्हाला सोपं जाईल. आणि असा कन्फर्म पासवर्ड झाला की नंतर पुन्हा रिडायरेक्ट होईल तुमच्या कोर्सच्या पेजवरती, जो सेकंड नंबरचा व्हिडिओ आपण बघितलाय त्याच्यावर गेल्याच्यानंतर पी आर एन नंबर टाकणे, पासवर्ड टाकणे आणि कोर्सला लॉग इन करणे. लॉग इन झाल्याच्यानंतर तुमच्या लॉग इनमध्ये उजव्या साईडला जे नाव दिसतं तुमचं इनिशियल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, प्रोफाईलमध्ये जायचं आहे. प्रोफाईलमध्ये गेल्याच्यानंतर स्क्रोल करायचं आहे, खाली गेल्याच्यानंतर तुमचा तो कोर्स दिसेल ज्याचं नाव असेल सायबर सिक्युरिटी मराठी मीडियम. तो कोर्स सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्हाला तो सिलेक्ट केल्याच्यानंतर किती पर्सेंटेज पूर्ण त्या कोर्सची हिस्ट्री येईल की तुम्ही लॉग इन आत्ता केलेला आहे, कोर्स कंप्लीट किती झाला आहे, किती तुमचे ते चॅप्टर असणार आहेत, किती सराव प्रश्नपत्रिका आहेत आणि नंतर फायनली तुमची जी शेवटची परीक्षा आहे ती परीक्षेचा त्या ठिकाणी माहिती मिळेल आणि शेवटी प्रमाणपत्र डाउनलोडचं ऑप्शनसुद्धा मिळेल. वन बाय वन हे चॅप्टर पाच तुम्हाला कंप्लीट करायचे. पाच चॅप्टर कंप्लीट झाल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी डाउनलोड सर्टिफिकेट किंवा डाउनलोड प्रमाणपत्र हे जे काही ऑप्शन आहे तिथं तुम्हाला प्रमाणपत्र डाउनलोड करता येईल. हे डाउनलोड केलेलं प्रमाणपत्र तुम्ही तुमच्या डिजिलॉकरला सेव्ह करायचं आहे. डिजिलॉकरला सेव्ह केल्याच्या नंतर तुम्ही त्याची एक पी डी एफ तुमच्या ड्राईव्हमध्ये सेव्ह करा आणि त्याची एक प्रिंटआउटसुद्धा स्वतःकडे ठेवा. जेव्हा मागणी होईल युनिव्हर्सिटीकडून तेव्हा ती तुम्हाला प्रोव्हाइड करावी लागेल किंवा द्यावी लागेल, म्हणजे सॉफ्ट कॉपीमध्ये असो किंवा हार्ड कॉपीमध्ये असो. तर सर्वांनी ही जी काही महत्त्वाची माहिती आहे, तुम्ही जेवढं महत्त्व फायनल पेपरला देताय तेवढंच महत्त्व या सायबर सिक्युरिटी कोर्सला सुद्धा देणं गरजेचं आहे. ॲडमिशनच्या वेळेसुद्धा मी ही जी काही सूचना आहे ती सांगितलेली होती आणि त्याच्यामुळे या चार महिन्यात हा कोर्स कंप्लीट झाला पाहिजे या पद्धतीचं प्लॅनिंग प्रत्येकांनी करा आणि सर्व असे जर त्या ठिकाणी केलं तर आपल्याला रिझल्टला सुद्धा त्याचा बेनिफिट मिळेल. ओके, धन्यवाद.